आणि मी आजही शिर्डीच्या सगळ्या गुन्हेगारांना खुलं आव्हान देतो की पुढच्या सहा महिन्यामध्ये इथून निघून जा, नाहीतर एका एकाला पकडून बाहेर काढून बाहेर हाकलणार. ही ताकद सुजय विखेमध्ये आहे. ज्या दिवशी शिर्डीमध्ये हत्याकांड झालं त्या दिवसापासून आजपर्यंत एकही गुन्हेगार इथं आवाज करू शकला नाही. ही सुजय विखेचं काम आहे. माझी लढाई यासाठी आहे की जर मी या खुर्चीतून निघून गेलो तर उद्या इथं दिवसा ढवळ्यात गोळीबार होईल, हे थांबवण्यासाठी सुजय विखे लढतोय. आपल्या मुली मला बंगला बांधायचा नाहीये, माझ्याकडे बाबांनी दिलेलं भरपूर आहे, मला पैशाची आवश्यकता नाही, माझा खर्च अतिशय कमी आहे, माझ्या अंगावर हेच कपडे आहेत, मी कधी दाढीला खर्च नाही, केसही कापत नाही, चपलाही माझ्या फाटक्या आहेत, मी खासदार होतो तरी असाच आहे आणि माजी झालो तरी असाच आहे, कारण की सुजय विखेची ओळख त्याच्या कार्यामुळे आहे, कुठल्या कपड्यामुळे नाही. आणि हा तुमच्या विश्वासाचा परिणाम आहे की आज ज्याच्याकडे राहायला एक इंच जागा नव्हती तो आजपासून वीस लाख रुपये अर्ध्या गुंठ्याचा मालक म्हणून या मंगल कार्यालयातून. मला हजार शत्रू आहेत ज्यांना हे आश्चर्य वाटतं की सुजय विखे तीन महिन्यामध्ये पडल्यानंतर एवढ्या वरती आला कसा. सुजय विखे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज ओळखला जातो, शिर्डीमध्ये ओळखला जातो, आमच्या लाडक्या बहिणींमध्ये ओळखला जातो, प्रत्येक झोपडपट्टीमध्ये ओळखला जातो, काही लोकांना ते मान्य नाही आणि म्हणून मी त्याची काळजी करत नाही. सर्वप्रथम आपण ज्या पद्धतीने माझं या ठिकाणी स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी अंतर्मनातून आभार मानतो, धन्यवाद देतो. अनेक मान्यवर आपल्या आपल्या भाषणातून त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आणि मी पण जसं तीन पाच मिनिटाचा सगळ्यांना अवधी निश्चित करून दिला होता तसा मी देखील तेवढ्याच कालावधीमध्ये माझं भाषण संपवणार आहे. जे करायचं होतं ते करून दाखवलं. माझ्या दृष्टिकोनातून गरीब माणसाला त्याच्या स्वतःची हक्काची जागा देण्या इतकं पुण्याचं काम दुसरं कुठलंच नाही. पद येतात जातात, माणूस खासदार होतो नसतो, मंत्री होतो नसतो. आज मी ज्या पदावर आहे, आज मी ज्या उंचीवर आहे, मला हजार शत्रू आहेत, हजार किंवा त्यापेक्षा अधिक असतील, ज्यांना हे आश्चर्य वाटतं की सुजय विखे तीन महिन्यामध्ये पडल्यानंतर एवढ्या वरती आला कसा.
वरती आल्यानंतर अनेक असे लोक आहेत ज्यांना या सुजय विखे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज ओळखला जातो, शिर्डीमध्ये ओळखला जातो, आमच्या लाडक्या बहिणींमध्ये ओळखला जातो, प्रत्येक झोपडपट्टीमध्ये ओळखला जातो, काही लोकांना ते मान्य नाही आणि म्हणून मी त्याची काळजी करत नाही. शेवटच्या श्वासापर्यंत शिर्डीमध्ये झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाचं कल्याण केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. ही भूमिका माझी आहे. ही भूमिका आमच्या व्यासपीठावरील महायुतीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची आहे. ही भूमिका माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे. आणि हीच भूमिका पार पाडत चाळीस वर्ष या परिसराने आजपर्यंत फक्त आणि फक्त एकाच परिवारावर विश्वास ठेवला, एकाच परिवाराच्या शब्दावर विश्वास ठेवून त्यांना सत्ता दिली. आणि हा तुमच्या विश्वासाचा परिणाम आहे की आज ज्याच्याकडे राहायला एक इंच जागा नव्हती तो आजपासून वीस लाख रुपये अर्ध्या गुंठ्याचा मालक म्हणून या मंगल कार्यालयातून जाणार आहे. ही गोष्ट अशक्य होती, शक्य होती हे मला माहिती नाही, पण ही गोष्ट फक्त आणि फक्त साईबाबांच्या आशीर्वादामुळे झाली. या बाबतीत कुठलीही शंका नाही. साईबाबा आहेत म्हणून आमच्यासारख्या सामान्य माणसाला हे करणं शक्य होतं की ज्याला या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस म्हणतो की हे होऊ शकत नाही, ज्याला शिर्डीचा प्रत्येक माणूस म्हणतो हे होऊ शकत नाही, ते शक्य करून देण्याची ताकद साईबाबांच्या आशीर्वादामुळे आम्हाला मिळते आणि आम्ही त्याच आशीर्वादाने काम करत आहोत. इथं बसणाऱ्या एकाही माणसाने सांगावं की आम्ही प्रशासकाच्या काळामध्ये केलेलं काम निकृष्ट दर्जाचं होतं, आमच्या रक्तात ते नाही. गटारीमध्ये पैसे खाणारे आम्ही नाही, अंगणवाडीमध्ये पैसे खाणारे आम्ही नाही. आज स्वतः विखे पाटील परिवार वर्षाला पंचवीस लाख रुपये खर्च करून दरवर्षी पंचवीस लाखामध्ये पाच अंगणवाड्या चालवण्याची जबाबदारी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब घेतात. जेव्हा पाच अंगणवाड्या आपण बांधल्या, मला दिघे साहेब म्हणले, दादा कोणीच येणार नाही, तुम्ही चालवायला घ्या. म्हटलं थांबा, एकदा जाहिरात काढून पाहू की कोण शिर्डीच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुढे येतं. एकदा जाहिरात काढली, दोनदा जाहिरात काढली, तीनदा जाहिरात काढली, पण एक रुपये तर खिशातून कोणी द्यायला तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी तयार झालं नाही आणि परत सुजय विखेलाच यावं लागलं. हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ही या शिर्डीची वास्तविकता. मत मागायला सगळे येतील, प्रत्येकाला नगराध्यक्ष व्हायचंय, प्रत्येकाला उपनगराध्यक्ष व्हायचंय, पण तुमचं जीवन आणि तुमच्या मुलाला जर उज्ज्वल भविष्य द्यायचं असेल तर फक्त आणि फक्त विखे पाटील परिवारच देऊ शकतो, हे मी तुम्हाला सांगणार आहे. आम्ही या ठिकाणी काम करत असताना कुठल्या स्वार्थामध्ये काम करत नाही. बाबांनी जोपर्यंत काम करायची, सेवा करायची संधी दिली तोपर्यंत आम्ही काम करत राहू.
बाबांनी जोपर्यंत आशीर्वाद दिला तोपर्यंत आम्ही काम करत राहू. अनेक लोकांना असं वाटतं की यांच्या घरी सत्ता का? तुम्हाला हा गैरसमज आहे. तुम्हाला हा गैरसमज आहे की मला प्रत्येक ठिकाणी खुर्चीवर बसायचं. तुम्हाला हा गैरसमज आहे की मला प्रत्येक सत्ता केंद्र पाहिजे. पण माझी लढाई ही कुठल्या व्यक्तीबरोबर नाहीये, माझी लढाई ह्या कुठल्या पक्षाबरोबर नाहीये, माझी लढाई कुठल्या विचाराबरोबर नाहीये. माझी लढाई यासाठी आहे की जर मी या खुर्चीतून निघून गेलो तर उद्या इथं दिवसा ढवळ्यात गोळीबार होईल, हे थांबवण्यासाठी सुजय विखे लढतोय. आपल्या मुली रात्री बारा वाजेपर्यंत बाहेर मोकळ्या फिराव्यात म्हणून सुजय विखे लढतोय. या शिर्डीमध्ये पत्र्याच्या खोलीमध्ये राहणारा माणूस वीस लाख रुपयाच्या जागेमध्ये आरसीसीचं घर बांधेल म्हणून सुजय विखे लढतोय. सुजय विखेचा स्वार्थ कोणाच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नाही. मला बंगला बांधायचा नाहीये, माझ्याकडे बाबांनी दिलेलं भरपूर आहे, मला पैशाची आवश्यकता नाही. माझा खर्च अतिशय कमी आहे. ज्यांनी माझ्याकडे मला वीस वर्षापासून जे माझ्याबरोबर काम करतात, माझ्या अंगावर हेच कपडे आहेत, मी कधी दाढीला खर्च नाही, केसही कापत नाही, चपलाही माझ्या फाटक्या आहेत. मी खासदार होतो तरी असाच आहे आणि माजी झालो तरी असाच आहे, कारण की सुजय विखेची ओळख त्याच्या कार्यामुळे आहे, कुठल्या कपड्यामुळे नाही. आमचे पदाधिकारी कपडे स्टार्च टाकत होते तेव्हा सुद्धा मी फाटलेले कपडे घालतो. सांगा, आमच्या कार्यकर्त्यांना भारी गाड्या झाल्या तरी आपण कमी भारी गाडीमध्ये तेव्हा फिरतो, आता तर भारीच माझी गाडी आहे. माझा लढा हा शिर्डीच्या संरक्षणासाठी आहे. ज्या दिवशी शिर्डीमध्ये हत्याकांड झालं त्या दिवसापासून आजपर्यंत एकही गुन्हेगार इथं आवाज करू शकला नाही, हे सुजय विखेचं काम आहे. आणि मी आजही शिर्डीच्या सगळ्या गुन्हेगारांना खुला आव्हान देतो की पुढच्या सहा महिन्यामध्ये इथून निघून जा, नाहीतर एका एकाला पकडून बाहेर काढून बाहेर हाकलणार. ही ताकद सुजय विखेमध्ये आहे. वाळूचे धंदे करणारे, मटक्याचे धंदे करणारे, आम्हाला त्यांचं मतदान नको, आमची महिला सुरक्षित राहिली पाहिजे. हे शब्द मी तुम्हाला दिला आणि तो पूर्ण सुजय विखे करून दाखवणार. राजकारण जाती आणि धर्माच्या नावावर केलं जाऊ शकत नाही. या शिर्डीमध्ये साईबाबांचा शिकवण सबका मालिक एक, हे सर्व धर्म जाती या शिर्डीमध्ये एकोपाने राहतात आणि हा कुटुंबाचा कुटुंब प्रमुख म्हणून सर्व धर्म जातीच्या लोकांना विखे पाटील संरक्षण देणार. फक्त गुन्हेगार याच्यामधून बाहेर काढले जाणार आहे. आज इथं जमीन देताना ही जमीन मातंग समाजाच्या व्यक्तीला पण जाते, ही जमीन मराठ्याला पण चालली, ही जमीन मुस्लिम समाजाला पण चालली, ही जमीन आदिवासी समाजाला पण चालली.
जेव्हा आम्ही जागा देताना भेदभाव करत नसो तर तुम्ही देखील मतदान टाकताना भेदभाव केला नाही पाहिजे. हे योग्य नाही. जर आम्ही माणसाकडे पाहून त्याच्यामध्ये त्याचा धर्म शोधत नाही, त्याची जात शोधत नाही, तर आज शिर्डीमध्ये काय कारण कोणी धर्म शोधायचं, काय कारण कोणी जात शोधायची? इथं तुम्हाला दुसरं कोणीही संरक्षण देऊ शकणार नाही. लोक येतील, खुर्चीवर बसतील, मतं मागतील, पदाचा गैरउपयोग होईल, पण एक केलेली चूक, आणि आज या नगरपंचायतीमध्ये एक जरी चूक आपल्याकडून झाली, एक जरी, तर तुमचे मुलं तुम्हाला कधी माफ करणार नाही, एवढंच मला तुम्हाला सांगायचं. मला फरक पडत नाही. याच्या अगोदरही विजूभाऊ पळून गेले होते, नगराध्यक्ष झाले होते, तरी सुद्धा जेव्हा विधानसभा आली तेव्हा शिर्डीने सत्तर टक्के मतदान हे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनाच टाकलं होतं. तर एखाद्या नगराध्यक्षापुरतं माझं वलय नाही, एखाद्या नगरपालिकेपुरतं नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं प्रतिष्ठा पणाला लागलेली नाही. काही लोकांना असं वाटतं की कसे ही नगरपालिकेत सत्तांतर व्हावं आणि कसं महाराष्ट्रामध्ये हे दाखवलं जावं की विखे पाटलांच्या हातातून विखे पाटलांचा गड कोसळला, ही बातमी काही लोकांनी तयार करून ठेवली आहे. विखे पाटलांचा गड ही सत्ता नाही, विखे पाटलांचा गड हा या मतदारसंघाच्या झोपडपट्टीमध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा त्यांचा गड आहे आणि आम्ही हा गड ढसळून देणार नाही. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या युवकांना प्रेरणा देण्यासाठी, या शिर्डीचा पुढचं भवितव्य कोणाच्या विचाराने चालावं याची ओळख करून देण्यासाठी अधिक वर्षाच्या मागणीनंतर आपले सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य शिवसृष्टी आपण शिर्डीमध्ये उभी करत आहोत. चाळीस वर्ष श्रीरामपूरला लागले, चाळीस वर्ष मी तिकडे कधी जातही नव्हतो. मी एक दिवस असा चहा प्यायला गेलो, मी म्हटले कसलं उपोषण चालू आहे? ते म्हटले महाराजांच्या पुतळ्यासाठी. म्हटलं किती वर्ष झाले? म्हटलं चाळीस वर्षापासून आंदोलन चालू आहेत. सहा महिन्यात पुतळा उभा करून टाकला आणि परवा उद्घाटन करून टाकला. आपलं काम हीच आपली ओळख आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, जर मी एखाद्या गोष्टीला नाही म्हटलो, जर मी एखादी गोष्ट करू शकलो नाही, तर ते महाराष्ट्रामध्ये कोणी करू शकणार नाही, हे पण तितकंच सत्य आहे. खोटे आश्वासनं देणं हे माझ्या रक्तात नाही, खोटं बोलून मतं मिळवणं हे माझ्या रक्तात नाही. मी मताचा त्याग करेल, पण सुजय विखेचा शब्द हा त्याला त्याच्या जीवापेक्षा महत्वाचा आहे. आणि आजचा हा कार्यक्रम हा कुठल्या नगरपंचायतीला उद्देशून नाहीये, विधानसभेला दिलेला प्रत्येक शब्द आज पूर्ण झाला हे दाखवण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. जे मुद्दे विधानसभेमध्ये भाषणामध्ये मी बोललो, जे आश्वासनं विधानसभेमध्ये मी दिले ते सगळे आश्वासन आज पूर्ण झाले. आणि आता नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या वतीने जे जे आश्वासन दिले जाईल ते पुढच्या विधानसभेमध्ये पूर्ण केल्याशिवाय परत मतं मागायला आम्ही येणार नाही. हा एक प्रवास आहे. आज विरोधक येतील, भाषणं करतील, मला त्यांना प्रश्न आहे की तुम्ही शिर्डीचा विकास करणार कसा? केंद्रात आमचे सरकार, राज्यात आमचे सरकार, पालकमंत्री आपले, आणि मग निधी तुम्ही कुठून आणणार? पैसे कुठून आणणार? एक रस्ता तरी करू शकता का? हा विचार मतदारांनी केला पाहिजे. आश्वासनांनी पोट भरत नाही. अशा प्रकारचे कार्यक्रम, खरं तर हा कार्यक्रम संध्याकाळी होता, पण मला कुठून तरी कुजबूज लागली की व चार वाजता निवडणुका जाहीर होणार आहे. मी म्हटलं बाबा दुपारी करून घ्या, नाही तर सगळं केलेलं पाण्यामध्ये जाईल. कारण की जे आर गेल्या मागच्या एक महिन्यापासून रोज मुंबईला जाऊन भांडण करून महाराष्ट्रामधलं हे पहिलं उदाहरण आहे ज्यामध्ये नगरपालिकेची जागा प्रधानमंत्री आवास योजनेसाठी एक रुपये न घेता आपण लोकांना देत आहोत. हे महाराष्ट्रामध्ये पहिली वेळ. महिना यासाठी आम्ही झटलो, मंत्रालयात गेलो, जे आर काढला. काल रात्री साडेसात वाजता जे आर हातात पडल्याशिवाय म्हटलं कार्यक्रम घ्यायचा नाही. आणि मला आभार मानायचे त्या प्रत्येक नागरिकाचे, त्या प्रत्येक भगिनीचे ज्यांनी या विश्वासावर ते घर काढलं होतं की मला घर काढताना आजही तो क्षण आठवतो. गोपीनाथ बापूच्या हॉटेलच्या आवारात बैठक झाली होती आणि तिथं एक महिला उठून म्हटली की दादा तुम्ही म्हणताय म्हणून आम्ही काढतोय, कारण की आम्हाला विश्वास आहे की तुम्ही आम्हाला जागा करून देणार. एक महिलेच्या अश्रूचा मोल फेडता फेडता माझे सहा महिने गेले, पण आज त्या अश्रूचं रूपांतर आनंद अश्रूमध्ये करण्या इतका आनंद दुसरा कुठलाच नाही. आणि म्हणून माझी परत एकदा हात जोडून विनंती आहे की आपण राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप, राजकारणामध्ये चिक्कलफेक, राजकारणामध्ये अपयशाला कारण असते. अनेक लोक अपयशामध्ये शंभर कारण शोधतात, पण माझं काम या शिर्डीच्या जनतेसाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आणि मी महायुतीमध्ये का लढाई करू इच्छितो, महायुती म्हणून आपण का लढलं पाहिजे, कारण की आज शिर्डीमध्ये जो विकास दिसतोय त्याचं फक्त कारण आम्ही नाही आहोत, त्याचं कारण माननीय फडणवीस साहेब पण आहेत, त्याचं कारण माननीय एकनाथ शिंदे साहेब पण आहेत, आणि त्याचं कारण अजितदादा पवार साहेब पण आहेत. महायुतीचा विकास, महायुतीच्या माध्यमातून हा विकास शिर्डीचा झाला आणि त्यामुळं आपण कोणाला कमी आलेखत नाही.
शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, आम्ही सगळे सगळ्यांना संधी द्यायचा प्रयत्न करू. मला आनंद आहे की जर आपण महायुतीमध्ये लढू शकलो, महायुती म्हणून लढू शकलो, जनतेला एक चांगला पर्याय देऊ शकलो. आणि म्हणून माझी मनाची अपेक्षा मी काय आहे मी बोलणार नाही. कधीतरी म्हटलं आरक्षण पडलं तर ते पडलं. माझा आजपर्यंतच्या इतिहासामध्ये बापूंनी स्वतःच्या खर्चाने फक्त दोनच बोर्ड लावले आणि ते ते लावले. आणि आमचं काही त्याच्यामध्ये वाईट नाही. बापू ज्येष्ठ नेते, मी व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसाचा सन्मान करतो, कारण की हे लोक जरी यांचे केस आज पांढरे झाले असतील, पण यांनी त्या काळात लढाई केली आहे ज्या काळात इथं आम्हाला उभं राहायला जागा नव्हती. आणि म्हणून यांच्यासाठी माझ्यामध्ये सगळं आदर असेल, यांच्याप्रती माझ्या मनामध्ये कधी द्वेष भावना नाही. आपण शिर्डीमध्ये एक आहोत, एक संघ राहू, ताकदीने राहू आणि असाच विकास साईबाबांच्या आशीर्वादाने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रछायाखाली या शिर्डीमध्ये एक गुन्हेगार मुक्त शिर्डी, विकसित शिर्डी, रोजगार उपलब्ध देणारी शिर्डी आणि साई भक्तांचं स्वागत करणारी शिर्डी म्हणून आपल्या शिर्डीची ओळख पुढच्या पाच वर्षामध्ये आपण निर्माण करून दाखवू, हा विश्वास मी आपल्याला व्यक्त करतो. आपण सर्वजण आला, सगळ्यांचे मनापासून आभार. सर्व ज्ञात अज्ञात सर्व कार्यकर्त्यांचे, समोर बसलेल्या आमच्या माता भगिनींचे, ज्यांना मागच्या सहा महिन्यामध्ये त्रास काढावा लागला, ज्यांना मला घर देता आलं नाही, पण एक आश्वासन आज तुम्हाला देतो की ज्या जागी तुम्ही राहायला जाणार आहात त्या जागेचं निर्माण तुम्ही जाण्यापूर्वी तिथं चार कोटी रुपये खर्च करून सगळे रस्ते कॉन्क्रीट झाले, सगळ्या पाणीच्या लाईनी गेलेल्या आहेत, सगळ्या गटारीच्या लाईनी गेलेल्या आहेत, ट्रान्सफॉर्मर लावून झालाय, इलेक्ट्रिसिटी पोल लावून झाले, अंगणवाडी तयार झाली आहे आणि गार्डन देखील तयार झालंय. म्हणजे आज तुम्ही जातायत शिर्डीच्या ज्या लोकेशन मध्ये तुम्ही राहायला जात आहात अशा अद्ययावत एन ए प्लॉट मध्ये सुद्धा विकास होत नाही. असा विकास तुम्ही जाण्यापूर्वी तुम्ही जेव्हा घर घ्यायला त्या जागेवर जाल, मी तुम्हाला आवर्जून सांगतो की तुमच्या मुलांच्या डोळ्यांकडे पहा, कारण की ती जागा पाहून तो मुलगा जो आज दहा वर्षाचा असेल, पंधरा वर्षाचा असेल, तो त्या जागेवर त्याच्या पुढच्या पंचवीस वर्षाचं भविष्य साकार केल्याशिवाय राहणार नाही, असं सुजय विखे तुम्हाला देतो. आपण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आलात, अतिशय घाई गडबडीमध्ये कार्यक्रम झाला, सगळे रात्रभर जागे होते, तात्या असतील, बापू असतील, गोपीनाथ बापू, सर्व सुरेश सगळेच.
सगळे रात्रभर जागे की आता कार्यक्रम बारा वाजता कसा घ्यायचा, पण म्हटलं आता घ्यावा लागेल, कारण की हा कार्यक्रम चार वाजेनंतर होणार नाही. पत्रकारांना विनंती केली आणि हेच आपल्या या परिवाराची महानता आहे की या परिवारामध्ये प्रत्येक जाती धर्माचा नेता आहे, प्रत्येक जाती धर्माचा पत्रकार आहे, प्रत्येक जाती धर्माची महिला आहे, प्रत्येक जाती धर्माचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून एका निरोपावर आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. आपला आशीर्वाद आणि प्रेम असंच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीमागे आपण उभं कराल हा विश्वास व्यक्त करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाची नीव ही शिर्डीच्या पुढच्या पंचवीस वर्षाच्या भवितव्यासाठी आपण करत आहोत, ही ग्वाही देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.